नमस्कार, मी पल्लवी, तुम्ही बघत आहात krishna family vlogs. तर आजची रेसिपी आहे लिंबाचं लोणचं आणि माझा प्रेग्नेन्सीचा डे आहे आठव्या महिन्यातील पंचवीसवा दिवस. तर चला म्हटलं तुम्हाला लिंबाचं लोणचं शेअर करावं. तर मला बनवायचं होतं हे मिक्सरला फिरवून, पण खूप कंटाळा आलेला होता आणि घरामध्ये थोडे जास्त लिंब झालते, म्हटलं इकडे तिकडे फेकून देऊस तर वायाला जाईपर्यंत याचं लोणचं बनवावं, म्हणजे खाण्यात तरी येईल. आणि तुम्हाला तर माहिती आहे लिंबाचे खूप सारे फायदे आहेत आपल्यासाठी, चांगले असतात. आणि पावसाळा म्हटलं की पावसाळ्यामध्ये हे लिंब भरपूर येतात, मंडीत बाजारात खूप प्रमाणात लोणचासाठी छान छान लिंब मिळतात. तर मी हे कुठूनही आणले नाही, माझ्या आईने मला गावाकडून दिले होते त्यांच्या. तर मग मी काय केलं, ते स्वच्छ धुतले, त्याला थोडेफार डाग वगैरे असतील तर ते काढून टाकले, पण जे मच्छरचे डाग असतात तसे लिंब घेता कामा नये. हे चांगले होते पण थोडेफार साधे डाग होते ते काढले मी आणि त्यानंतर स्वच्छ पुसून घेतले, पाण्याचा डाग ठेवला नाही. त्यानंतर आपल्या आवडीनुसार याच्या फोडी बनवून घ्यायच्या, त्याच्या बियासुद्धा काढायच्या बरं का, नाही तर बिया तशाच ठेवसाल, कंटाळा कराल काढायला. बिया ठेवल्यानंतर काय होतं, लिंबाचं लोणचं हा कडसर लागतो. तर चला, हा थोडा हटके आहे, पिवळा लोणचं बऱ्याच लोकांनी खाल्लेला असेल, पण हा लोणचं मस्त तिखट गोड आंबट असा मस्त लागतो बघा, नक्कीच ट्राय करा. तर हे बघा इथे सुद्धा थोडंसं वरतून लिंबू छान होतं, पण मध्ये थोडासा पिवळसर भाग होता, मी तो सुद्धा काढला. आता लोणचं म्हटलं की खूप भीती वाटते लोणचं खराब होतं का काय, म्हणून ह्या अशा छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत त्या दुर्लक्ष करायच्या नाही. तर चला तुमच्या आवडीनुसार फोडी बनवून घ्या. लहान मुलांसाठी पाहिजे असेल लोणचं तर अगदी छोट्या छोट्या घ्या, सगळ्या बिया काढा. आता मिक्सरला जरी फिरवून बनवला तरी छानच होतो आणि असाही बनवला तरी छानच होतो, पण जेव्हा आपण मिक्सरला फिरवून बनवतो त्यावेळेस थोडंसं त्याला गरम करावं लागतं. तर त्यापेक्षा हा झटपट तयार होतो. अगदी पाच मिनिटात जरी म्हणलात तुम्ही फोडी कट केल्यानंतर तरी सुद्धा रेडी होतो, बिलकुल खराब होणार नाही. तर सगळे लिंब अशाच पद्धतीने कट करायचे. तर सध्या मला जास्त रेसिपी शूट करणं होत नाही आणि इथून समोर समोर सुद्धा असंच थोडं कधीतरी रेसिपीज येत राहतील. जास्त करून मी व्लॉगच शेअर करेल, कारण मला रेसिपी शूट करणं होणार नाही, पण अधूनमधून अशी एखादी रेसिपी शूट केली तर तुम्हाला नक्की शेअर करेल. बघा मस्त अशा छोट्या छोट्या मी फोडं बनवून घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण काय करायचं, मीठ, साखर आणि चटणी टाकणार आहोत. तर हा आहे गोड आंबट मस्त असा चटपटीत लोणचं. तर आता जसं लिंबाची क्वांटिटी असेल त्यानुसार मिठाचा वापर करायचा. तर हे मोजून सहा का सात लिंब होते, तुम्ही पाहिलं होतं, त्यासाठी मी असे या छोट्या चमच्याने तीन चमचे मीठ टाकलेले. मिठाचं प्रमाण कमी झालं की लोणचं खराब होतो बघा, त्यामुळे मीठ टाकायला कंजूशी करायची नाही, भरपूर प्रमाणात पण नका टाकू. तर चला मीठ टाकून झालेले, आता आपण चटणी आणि साखर टाकणार आहोत. तर बरेच जण हा गुळापासून बनवतात, तर तुम्ही दोन्ही सुद्धा वापरू शकता, पण गुळाची प्रोसेस थोडी वेगळी असेल, तुम्ही ती दुसऱ्या व्हिडिओमध्ये जाऊन बघू शकतात, कारण मला गुळाचा लोणचं जमत नाही, त्यामुळं मी तुम्हाला काही चुकीची माहिती वगैरे देणार नाही. हा लोणचं मी लहानपणापासून खात आलेली आणि बनवत सुद्धा आलेली, त्यामुळे मला या लोणच्याची परफेक्ट माहिती आहे, आयडिया सुद्धा आहे. तर साखर ही लिंबाच्या क्वांटिटीनुसार टाकायची बरं का. त्यानंतर चटणी टाकायची, चटणी थोडीशी टाकायची, लहान मुलांना पाहिजे असेल तर जास्त चटणीचा वापर करू नका. तर मी खूप छान असा लाल गडद रंग येण्यासाठी थोडीशी काश्मीरी पावडर टाकलेली आणि थोडीशी तिखट चटणी टाकलेली. तर जास्त चटणीचा वापर नाही केला, अगदी छोटा दीड चमचा मी चटणी वापरली असेल. आता हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे ज्या लिंबाच्या फोडी आहेत त्याला पूर्णपणे हे मसाले लागले पाहिजे, जे साखर मीठ चटणी आहे ते पूर्ण मिक्स करून घ्या आणि एखाद्या प्लॅस्टिकच्या जारमध्ये किंवा मग काचेच्या हवाबंद जारमध्ये हे लोणचं भरून ठेवा. भरणी ही स्वच्छ असावी, कोरडी असावी, ऊन दिलेली असावी, अशाच भरणीमध्ये हा लोणचं भरून ठेवा. सकाळ संध्याकाळी याला मस्त दहा ते पंधरा दिवस मिक्स करत राहा, म्हणजे लोणचं तुमचा छान रापल. आणि हा रापल्यानंतर एवढा खायला चविष्ट लागतो, तुम्ही सालटे जरी खाल्ले त्याचे तरी सुद्धा छान लागतो. आणि या लोणच्यामध्ये खूप प्रमाणात जास्त पाणी होतं, पण जे पाणी आहे ते चवीला खायला खूप छान लागतं बघा, गोड आंबट. तर रेसिपी नक्की ट्राय करा. वर्षभर दोन वर्ष सुद्धा हा लोणचं खराब होत नाही, कारण लिंब आहेत आणि त्यामध्ये खराब होण्यासारखं असं काहीही साहित्य मी टाकलेलं नाही आणि होत सुद्धा नाही. आता तुम्हाला कोरडा दिसतोय, पण थोड्या वेळानंतर भरपूर पाणी त्यामध्ये साचल्या जातं आणि हे लिंबाच्या लोणचं आहे त्यामधलं जे पाणी आहे ते लहान मुलांना तर खूप आवडतं. तुम्ही लहान मुलांच्या टिफिनला सुद्धा हा लोणचं देऊ शकतात किंवा मग उपवास असेल तुम्हाला तर उपवासाला सुद्धा हा लोणचं चालतो बरं का. त्यामुळे रेसिपीमध्ये काही चुकलं असेल, काही सांगायचं विसरलं असेल तर कमेंटमध्ये तुम्ही विचारू शकता. आणि आजची ही झटपट लोणचाची चटपटीत रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवरती तर सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. असाच एखादा नवीन व्हिडिओ तुम्हाला परत घेऊन येईल. तर बघा मस्त असा काचेच्या भरणीमध्ये लोणचं भरून ठेवलेला आहे. आता याला बिलकुल पाण्याचा चमचा किंवा मग भरलेला कशाने चमचा बिलकुल लावायचा नाही. अगदी कोरड्या चमचाना हलवा किंवा डायरेक्ट भरणी सगळं जरी हलवला तरी चालतो. तर बघा अगदी छोट्याशा भरणीमध्ये मस्त असा हा लोणचं तयार झाला आहे. अगदी चटपटीत दिसायला, तसाच खायला सुद्धा चटपटीत लागतो. नक्कीच रेसिपी ह्या लोणचाची ट्राय करा, खूप सोपी आहे, झटपट तयार होते आणि मुलांना नक्कीच आवडेल. चला मग एक लाईक करा. Bye bye.